नवरात्रीचे उपवास चालू होत आहेत, तर यासाठी अगदी वेगळ्या पद्धतीने आज आपण उपवासाचा एक नवीन पदार्थ बनवणार आहोत. तोच तोच खिचडीचा प्रकार खाऊन कंटाळा येतो आणि नवरात्रीचे नऊ दिवस उपवास असतात, त्यामुळे वेगळा काहीतरी उपवासाचा पदार्थ बनवायलाच हवा. अगदी पोटभरीचा फराळ आहे हा. आज आपण upvasachi idli आणि upasachi chatni त्यासोबत तोंडी लावायला बटाट्याचे काप बनवणार आहोत. खूप सोप्या पद्धतीने आपण ही रेसिपी बनवणार आहोत. खूप जास्त वेगळं काही साहित्य लागत नाही. नेहमीच्या साहित्यांमध्येच हे पदार्थ आपण बनवणार आहोत. तुम्हाला जराही वाटणार नाही की तुम्ही उपवासाची इडली खात आहात. अगदी सेम आपण तांदळाची इडली बनवतो अगदी त्याच पद्धतीने ही इडली मस्त स्पॉन्जी होते आणि अगदी मऊसूत पांढरी शुभ्र होते. तर इथे मी मिक्सरच्या मोठ्या जारमध्ये घेतीये एक कप भगर. भगर स्वच्छ निवडून घेतलेली आहे. याला वरईचे तांदूळ देखील म्हणतात. तर पहा, अशा प्रकारची भगर असते म्हणजेच वरई. ही भगर नवरात्रीच्या उपवासाला नक्की चालते. आता यामध्ये आपण अर्धा कप इतके साबुदाणे घ्यायचे आहेत. एक कप भगर आहे तर यासाठी अर्धा कप इतके साबुदाणे घेतले आहेत. आता हे आपल्याला मिक्सरवरती बारीक असं दळून घ्यायचं आहे. अगदी रवाळ बारीक या पद्धतीने आपल्याला याचं पीठ बनवून घ्यायचं आहे. तर इथे पहा, भगर आणि साबुदाण्याचे हे आपण मिक्सरवरती असं दळून घेतलं आहे. अशा पद्धतीचं पीठ आपल्याला बनवून घ्यायचं आहे. मस्त अगदी परफेक्ट असं पीठ बनलेलं आहे. आता हे पीठ एका बोलमध्ये काढून घेऊयात. अगदी सोपी रेसिपी आहे ही, जास्त काही कष्ट लागत नाही. आता आपण या पिठामध्ये अर्धा कप इतकं दही घालणार आहोत. दही खूप जास्त आंबट किंवा खूप जास्त कमी आंबट नसावं. या ठिकाणी अर्धा कप इतकं फ्रेश दही मी वापरतीये. यामध्ये आपण थोडं थोडं साधं पाणी घालून याचं बॅटर बनवून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे अर्धा कप पाणी घेतलेलं आहे. पाणी घालण्या अगोदर हे आपल्याला चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे पहा, दही आपण पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. आता थोडं थोडं करून यामध्ये पाणी घालून आपल्याला बॅटर बनवून घ्यायचं आहे. एकदम पाणी घालायचं नाही. बॅटर आपल्याला जास्त घट्ट किंवा खूप जास्त पातळ देखील बनवायचं नाही, त्यामुळे अगदी थोडं थोडं पाणी करून आपल्याला यामध्ये घालायचं आहे. बॅटर बनवण्यासाठी एकूण पाण्याचा किती वापर केला आहे हे पुढे मी तुम्हाला सांगणार आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. हे मिश्रण आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
आपल्याला बॅटर थोडंसं घट्ट वाटत आहे, त्यामुळे यामध्ये आणखी दोन टेबलस्पून इतकं पाणी मी घालतीये. तर आता इथे पहा, अगदी आपल्याला हवं असं परफेक्ट बॅटर बनलेलं आहे. अशा पद्धतीची कन्सिस्टन्सी बॅटरला यायला हवी. हे अगदी परफेक्ट बॅटर बनलेलं आहे. बॅटर बनवण्यासाठी एकूण एक कप इतकं पाणी आपल्याला लागलेलं आहे. तरीही एकदम पाणी न घालता थोडं थोडं करून पाणी वापरून बॅटर बनवायचं आहे. आता हे बॅटर व्यवस्थित आपण झाकण ठेवून दहा मिनिटांसाठी असंच बाजूला ठेवून देणार आहोत. तोपर्यंत दहा मिनिटांमध्ये आपण इडलीसाठी लागणारी upvasachi chatni बनवून घेऊयात. upvasachi chatni तर बनवायला खूप सोपी आहे, अगदी दोन मिनिटात बनते. एक वाटी ओल्या खोबऱ्याचे काप घेतीये. यामध्ये घालायचे आहे दोन ते तीन हिरव्या मिरचीचे काप, चवीनुसार साखर आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी घालून मिक्सरवरती चटणी बनवून घ्यायची आहे. हे आपण मिक्सरवरती बारीक वाटण बनवून घेऊयात. तर या ठिकाणी पहा, अगदी मस्त चटपटीत अशी upvasachi chatni बनली आहे. तुमच्याकडे उपवासाला जिरे चालत असतील तर तुपामध्ये जिरेची फोडणी देऊन चटणीवरती घालू शकता. बाउलमध्ये काढून घेते. चला, चटणी तयार आहे. दहा मिनिटे झाली आहेत. आपलं इडलीचं बॅटर देखील तयार झालेलं आहे. आता आपण इडली बनवायला घेऊयात. सर्वप्रथम इडली पात्रांमध्ये बॅटर भरण्यापूर्वी कुकरमध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवायचं आहे. मध्यम आचेवर झाकण ठेवून पाणी गरम होईल तोपर्यंत आपण इडली पात्रांमध्ये बॅटर भरून घेऊयात. इडली पात्रांना तूप लावून ग्रीस करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने तूप लावलं तर इडली खाली चिटकणार नाही. सर्व पात्रांना तूप लावून घेतलं आहे. दहा मिनिटांपूर्वी जे बॅटर आपण बाजूला ठेवलं होतं यामध्ये एक चमचा इनो घालतीये. लेमन फ्लेवर आहे, हे उपवासाला चालते, काही हरकत नाही. यावरती दोन चमचे पाणी घालून आपल्याला ॲक्टिव्ह करून घ्यायचं आहे आणि मिनिटभर एका दिशेने फेटून घ्यायचं आहे, म्हणजे इडली जाळीदार बनते. आता बॅटर अशा पद्धतीने आपलं अगदी परफेक्ट असं तयार झालेलं आहे, मस्त परफेक्ट. आता इडली पात्रामध्ये बॅटर भरून घ्यायचं आहे. पहा, मिश्रण खूप सैल किंवा घट्ट नाही, अशाच पद्धतीचं मिश्रण असावं. खूप छान फुगतात या इडल्या, अगदी सेम तांदळाची इडली असते तशीच बनते. तर इथे इडली पात्रामध्ये अशा पद्धतीने मिश्रण भरून घ्यायचं आहे.
आणि इथे देखील पहा, सर्व पात्र आपण बॅटर भरून तयार केलेली आहेत. इथे देखील कुकरमध्ये पाणी गरम झालं आहे. मध्यम ते मोठ्या आचेवर पंधरा मिनिटे इडली वाफवून घ्यायची आहे. मध्ये कुठेही झाकण काढून चेक करायचं नाही. आपल्याकडे पंधरा मिनिटे वेळ आहे, तोपर्यंत आपण बटाट्याचे काप बनवून घेऊयात. पॅन गरम झाला आहे. एक चमचा तूप घ्यायचा आहे. तूप गरम झालं की यावरती आपण बटाट्याचे काप घालायचे आहेत. मध्यम ते मोठ्या आचेवर तांबूस रंगावर काप फ्राय करून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने सर्व काप अलटीपलटी करून घ्यायचे आहेत. यानंतर वरून आपल्याला चवीनुसार यावरती मीठ घालायचं आहे. इडली चटणीसोबत तोंडी लावायला असे काप खूप चविष्ट लागतात. या कापवरती मिरची पूड देखील घालू शकतो. अधूनमधून अलटीपलटी करून खरपूस रंगावर बटाट्याचे काप फ्राय करून घ्यायचे आहेत. पहा किती सुरेख रंग आला आहे. तुम्ही देखील या नवरात्री उपवासाला असे बटाट्याचे काप नक्की बनवून पहा. पाहूनच खावेसे वाटत आहेत ना? आहा, सुगंध तर खूपच भन्नाट येत आहे. काप तयार आहेत. एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. मस्त पंधरा मिनिटे झाली आहेत. इडली देखील आपली बनून तयार झाली असेल, ते देखील आपण पाहूयात. चला पंधरा मिनिटे झाली आहेत, पाहूयात. आहा, मस्त पांढऱ्या शुभ्र इडल्या टम्म फुगून वरती आल्या आहेत. सुरीने चेक करते, अगदी परफेक्ट तयार आहेत. या ठिकाणी गॅस बंद करायचा आहे. गंमत म्हणजे या उपवासाच्या इडल्या बिलकुल खाली इडली पात्राला चिटकत नाहीत, एकदम इझिली काढू शकतो. एक कप भगर आणि अर्धा कप साबुदाण्यामध्ये मोठ्या आकाराच्या एकूण बारा इडल्या बनल्या आहेत. वजनी म्हणाल तर दोनशे ग्रॅम भगर आणि शंभर ग्रॅम साबुदाणे, त्यामुळे पोटभर फराळ करू शकतो. इडल्या तयार आहेत, चटणी देखील तयार आहे, बटाट्याचे काप देखील तयार आहेत. पहा किती सुरेख इडली तयार झाली आहे. आतमधून पहा किती जाळीदार बनली आहे. तुम्ही नक्की एकदा बनवूनच पहा या नवरात्री उपवासाला. तुम्ही या पद्धतीने नक्की बनवून पहा उपवासाच्या इडल्या, चटणी आणि बटाट्याचे काप. अगदी साध्या सोप्या पद्धतीने समजून सांगितले आहे. खूप साऱ्या टिप्स पण दिल्या आहेत. मी बनवलेली रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की सांगा कमेंट करून. आणि रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं, अशाच मस्त खमंग परफेक्ट रेसिपींसाठी डी के सायली किचनला सबस्क्राईब करा. धन्यवाद.